400 पार 400 पार सुरुवातीला भाषा होती, आता ती भाषा जरा कमी झाली. का कमी झाली आहे? तर लक्षात आलंय की माणसं आपल्या बरोबर नाही. आता 200 पेक्षा पुढे जाणंही अवघड आहे, हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण हे कशामुळे आलं याचा चिंतन विरोधी पक्षात ते बसतील त्यावेळी ते करतील. त्यांनी असं सांगितलेलं होतं, कोणी भ्रष्टाचारी व्यक्ती माझ्या शेजारी बसली तर माझा ताप सहन करू शकत नाही, असं त्यांनी एकदा विधान केलेलं की माझ्या शेजारी कोणी भ्रष्टाचारी माणूस बसू शकत नाही, माझा दाह माझा ताप त्याला सहन होणार नाही. आता सगळे बाजूला डावीकडे उजवीकडे जे आहेत ते सगळे कोण आहेत याचा त्यांनी चिंतन करायला पाहिजे. आज या देशामध्ये भारतीय जनता पक्ष काँग्रेस मुक्त भारत करण्याचा प्रयत्न करत होती, पण काँग्रेस मुक्त भारत करत असताना काँग्रेसमधले, राष्ट्रवादीमधले, बाकीचे सगळे, शिवसेनेतले सगळे असे मोहरे काढून घेतले की ज्यामुळं भारतीय जनता पक्ष आता जुना पक्ष राहिला नाही, तत्वाचा पक्ष राहिला नाही, स्वच्छ पक्ष राहिला नाही, अशी या देशातल्या जनतेची धारणा झालेली आहे. आणि म्हणून जुनं ते सोनं, म्हणून आपल्याला पुन्हा एकदा काँग्रेसला ताकद देण्याचं काम तुम्ही सगळे कराल.